Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुपौर्णिमेनिमित्त असणार आहे. 10 जुलै 2025 रोजी वार येत आहे गुरुवार आणि या दिवशी आषाढी पौर्णिमा आहे, म्हणजेच gurupurnima आहे. तसंच याला व्यासपूजा देखील म्हटलं जातं. आता gurupurnima म्हटलं तर आपल्यासाठी जणू काही पर्वणीचा काळ, कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामी महाराजांची विविध प्रकारे सेवा करत असतो. स्वामी महाराजांना आपलं गुरु बनवणं म्हणजे खरंच आपलं भाग्य लागतं. आपण स्वामींच्या मार्गात आहोत तर नक्कीच आपण मागच्या जन्मी काहीतरी चांगलं पुण्य केलेलं आहे आणि म्हणूनच गुरूंच्या रूपामध्ये आपल्याला स्वामी महाराज भेटलेले आहे. पण हेच गुरु आपल्याला जन्मोजन्मी लाभावे आणि त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहावी, अखंड स्वरूपात राहावी याकरिता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही खास गोष्टी करायच्या असतात आणि स्वामींचं गुरुपद जे आहे ते कायमस्वरूपी आपल्यासाठी प्राप्त करून घ्यायचं असतं. तर अशाच या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे, ज्याने निश्चितच स्वामी महाराज कधीही आपल्याला सोडून जाणार नाही किंवा स्वामी महाराज कधीही आपल्यावर नाराज होणार नाही आणि आपला ते शिष्य म्हणून नेहमीच स्वीकार देखील करतील. तर स्वामी भक्त हो, गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांची कुठली अशी सेवा करायची आहे हे जाणून घ्यायचंच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या swami sutra चॅनलवर आले असाल तर सगळ्यात अगोदर swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन जे काही व्हिडिओ असणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, gurupurnima जी तिथी आहे ती खूप शुभ मानली जाते. मुळातच पौर्णिमा तिथी ही खूप शुभ मानली जाते, कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या देखील विविध प्रकारच्या सेवा करत असतो आणि आता ही जी gurupurnima आहे ती तर आपल्यासाठी महत्त्वाची ठरणारच आहे. तर ह्या गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना जर गुरु बनवायचं असेल तर तुम्ही निश्चितपणे करू शकतात. आता स्वामी महाराजांना दरवर्षी गुरु बनवणं गरजेचं असतं का? तर हो, स्वामी महाराजांनी वर्षभरासाठी आपला शिष्य म्हणून स्वीकार करावा याकरिता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामींना गुरु बनवायचं असतं आणि स्वामी महाराजांना गुरु कशा पद्धतीने बनवावं तेही घरच्या घरी, या संबंधीचा जो काही व्हिडिओ असणार आहे तो लवकरच चॅनलवर येणार आहे. पण ही gurupurnima येईपर्यंत आपल्याला स्वामी महाराजांसाठी काहीतरी करायचं आहे. ते केल्यानंतर निश्चितच स्वामी महाराज तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करतील. कारण जेव्हा आपण गुरु बनवतो तेव्हा आपल्या गुरुला काहीतरी दक्षिणा देखील द्यावी लागते. गुरुदक्षिणा त्याला म्हटलं जातं, हे तुम्ही ऐकलंच असेल. पण आता आपण इतके मोठे नाही की स्वामींना काहीतरी दक्षिणा देऊ, कारण हे जे काही आहे ते स्वामींचं आहे. आपला जो श्वास चालत आहे तो देखील स्वामींचा आहे, तर मग आपण स्वामींना दुसरं काय देणार? त्यामुळे ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला अशी एक गोष्ट स्वामींना द्यायची आहे जी केल्याने निश्चितच स्वामी महाराज आपल्यावर भरभरून प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देतील. तर असं काय करायचं आहे, तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. तो अध्याय वाचल्याने हळूहळू आपल्यातले जे काही दोष आहे ते हळूहळू कमी होऊ लागतात आणि स्वामी महाराज पूर्णपणे आपला स्वीकार करतात. त्यासोबतच आपलं जे काही आयुष्य आहे, जे काही जीवन आहे त्याची जबाबदारी देखील स्वामी महाराजच घेत असतात. पण हा अध्याय नेमकं कुठला आहे तर बघा, गुरुचरित्रामधील 9वा जो अध्याय आहे तो अध्याय आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत दररोज न चुकता वाचायचा आहे. आता महिला असतील तर तुम्हाला मासिक धर्म आला तर तेवढे 4 दिवस तुम्ही स्किप करू शकतात किंवा घरामध्ये सुतक पडलं तर ते दिवस देखील तुम्ही स्किप करू शकतात. पण त्या व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला दररोज हा अध्याय वाचायचा आहे. फक्त गुरुपौर्णिमेपर्यंत नव्हे तर दररोज त्यापुढे देखील तुम्ही वाचला तर निश्चितच तुमच्यावर गुरुची कृपा कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत होणार आहे. तर आता असं काय आहे त्या 9व्या अध्यायामध्ये, तर बघा, तुम्ही गुरुचरित्र parayan केलं असेलच तर त्यामध्ये तुम्ही 9वा अध्याय वाचलेला असेल आणि आपलं जे दिंडोरी प्रणित केंद्रातलं गुरुचरित्र आहे त्यामध्ये मराठीतली देखील नेमकं कथा काय आहे हे सांगितलेलं आहे, जेणेकरून आपण जे काही अध्याय वाचतो ते नेमकं काय आहे हे समजण्यासाठी आपल्याला मदत मिळते. तर त्यामध्ये एक छोटीशी कथा दिलेली आहे. एक धोबी असतो आणि तो जो धोबी आहे त्याची गुरूंवर अतोनात श्रद्धा असते, विश्वास असतो. आणि एक दिवस तो धोबी जेव्हा नदीकाठी आलेला होता त्याच वेळेस त्या धोब्याला एक राजा त्याच्या राण्यांसोबत नावेतून प्रवास करत असताना दिसला. त्यावेळेस थोडीशी त्याच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झाली की आपल्यालाच हे आयुष्य का मिळालं, की ह्या आयुष्यामध्ये आपल्याकडे काहीही नाही, पण तो राजा किती सुखी आहे, त्याच्याकडे सगळं काही आहे, असा विचार फक्त त्याच्या मनामध्ये आला. आणि गुरु म्हटलं तर मनातलं सगळं काही जाणतात आणि त्यावेळेस श्रीपाद श्रीवल्लभ त्याच ठिकाणी होते, म्हणजेच आपले श्री नृसिंह सरस्वती, जे की दत्त महाराजांचे अवतार आहे. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर म्हणजेच आपले साक्षात श्री स्वामी समर्थ, कारण विविध प्रकारची रूपं धारण केली असली तरीही ते आपले स्वामीच आहे, विष्णू भगवानांचेच ते अवतार आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी त्या धोब्याच्या मनातलं ओळखलं आणि त्यानंतर त्याला विचारलं की तुला काय हवं आहे, तू मला सांग, मी तुझी काही माझी सेवा करतो त्यावर मी प्रसन्न झालेलो आहे. त्यावेळेस त्या धोब्याने सांगितलं होतं की ह्या जन्मात मला काहीही नको, पण पुढचा जन्म मला असा हवा आहे. आणि त्यातली त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला जो कुठला जन्म मिळणार आहे, जेव्हा जेव्हा मला जन्म मिळणार आहे तेव्हा तेव्हा मला तुम्ही गुरु म्हणून लाभावे, तुम्ही कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मला दर्शन द्यावं आणि तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्यासोबत राहावा. असं जेव्हा त्या धोब्याने सांगितलं तेव्हा नृसिंह सरस्वती यांनी देखील त्याला आशीर्वाद दिला. आणि पुढे जाऊन गुरुचरित्रामधील जो पुढचा अध्याय आहे त्यामध्ये त्याचं वर्णन देखील आहे. जेव्हा त्या धोब्याला दुसरा जन्म मिळतो तेव्हा त्या दुसऱ्या जन्मामध्ये देखील त्याला गुरु साक्षात दर्शन देतात. तर अशी छोटीशी कथा आहे. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जर तुम्ही गुरुचरित्र वाचलं तर नक्कीच त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाणार आहे. पण थोडक्यात जे काही सांगायचं होतं ते तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर अशा प्रकारे गुरूंचा आशीर्वाद आपल्याला लाभण्यासाठी आणि फक्त ह्या जन्मात नाही तर जन्मोनजन्मी त्यांचे आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहावे यासाठी आपल्याला 9वा अध्याय वाचायचा आहे. जेव्हा आपण 9वा अध्याय वाचतो तेव्हा आपल्यावर आपोआप गुरूंची कृपा होऊ लागते आणि आपलं जे काही आयुष्य आहे ते गुरूंच्या मार्गावर चालू लागतं. तर निश्चितच स्वामी भक्त हो, तुम्हाला ही कथाही समजली असेल आणि गुरुचरित्रातील कितवा अध्याय वाचायचा आहे हे देखील समजलं असेल. त्यामुळे आजपासून जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, अगदीच गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी जरी तुम्ही बघत असाल तर तिथून पुढे तुम्ही वाचायला सुरुवात केली, दररोज न चुकता वाचलं तरीही तुम्हाला कायमस्वरूपी गुरूंचं जे काही बळ आहे किंवा गुरूंचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होणार आहे. या व्यतिरिक्त आता गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला तर आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या असतात त्या सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे गुरुचरित्रातील 9वा अध्याय तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत नक्कीच वाचा आणि त्याचा जो काही सकारात्मक अनुभव आहे तो तुम्हाला स्वतःला मिळणारच आहे. तुम्हाला काही अनुभव आला तर तो कमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण बऱ्याचदा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओचं किंवा गुरुपौर्णिमेला 9वा अध्याय वाचण्याचं काय महत्त्व आहे किंवा एरवी देखील जर आपण 9वा अध्याय वाचला तर त्याने आपल्या आयुष्यावर कुठला परिणाम होतो हे बऱ्याचदा आपल्याला कमेंट करून इतर भाविकांनी देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील ही सेवा करा आणि याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. आता याबाबत नियम जर सांगायचं झालं तर यासाठी नियम कुठलेही नाही. जेव्हा तुम्ही गुरुचरित्र parayan करतात तेव्हा मात्र तुम्हाला मांसाहार, ब्रह्मचर्य याचं सगळ्यांचं पालन करावं लागतं. पण जर तुम्ही हा अध्याय एकच वाचणार असाल तर तुम्हाला सकाळी सकाळी हा अध्याय वाचून घ्यायचा आहे. त्यामुळे हा फक्त एक नियम तुम्हाला पाळा. मांसाहार शक्यतो बंदच करा. मांसाहार कुठल्याही सेवेला चालत नाही, त्यामुळे तो बंद करता आला तर नक्कीच करा, पण या व्यतिरिक्त दुसरा असा कुठलाही नियम नाही. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री swamisamarth. जय जय swamisamarth. धन्यवाद.